भविष्याचा महाराष्ट्र निर्माण करण्याचा संकल्प या ऐतिहासिक भूमीवर आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आपल्याला मिळालेली जी सत्ता आहे त्याचं वेगळं महत्व आहे. अटल बिहारी वाजपेयी नेहमी असं म्हणायचे, केवल राज बदलना उद्देश नहीं है, तो समाज बदलना हमारा उद्देश्य है. ज्यावेळी अटल बिहारींच्या समोर आम्ही नारे लावायचो की देश का नेता कैसा हो, अटल बिहारी जैसा हो, तर अटल बिहारी जी म्हणायचे, देश का नेता कैसा हो ये प्रश्न नहीं है, ये देश कैसा हो ये हमारे सामने प्रश्न है. इस देश को सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली हमको करना है. गांव, गरीब, मजदूर, किसान का कल्याण करना है. हमारी जो सीमाएं उनको सुरक्षित करना है. आतंकवाद, जातीयता, सांप्रदायिकता से समाज को मुक्ति देनी है और सामाजिक समता और आर्थिक समता प्रस्थापित करनी है. मुझे याद है कि महाभारत पूरा समाप्त होने के बाद एक बहुत अच्छी घटना है कि जिन जिन लोगों ने महाभारत के धर्म युद्ध में अपने जीवन को न्यौछावर करके अपने प्राण दिए थे, सत्य की जीत हुई, पांडवों की जीत हुई, तब उन जिन लोगों ने बलिदान किया उनके स्मृति को अभिवादन करने के लिए धर्मराज जब नदी के किनारे पर खड़े थे और एक एक नाम लेकर पानी से अर्घ्य दे रहे थे, त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं आणि भगवान श्रीकृष्णांचा विचार भगवद्गीतेच्या रूपाने आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ह्या सगळ्यांचं बलिदान जे होतं ते कशा करता होतं? ते सत्याकरता होतं, ते धर्मराज्याच्या स्थापनेकरता होतं. एका स्त्रीचा अपमान झाला होता, त्या अपमानाचा सूड घेण्याकरता समाजात आदर्शाची आदर्श व्यवस्था प्रस्थापित झाली पाहिजे त्याकरता होता. ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येते त्या त्यावेळी मी अवतार घेतो असं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं होतं. त्यामुळे आता युद्ध संपलेलं आहे, विजय मिळालेला आहे. विजयाचा आनंद होणं स्वाभाविक आहे, पण विजयाचं रूपांतर, स्वराज्याचं रूपांतर सुराज्यामध्ये करणं जसं आपली जबाबदारी होती, तसं या महाराष्ट्रात मिळालेल्या या विजयाचं रूपांतर महाराष्ट्राचं सुराज्यामध्ये करण्याची आपली जबाबदारी आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीची एकोणीसशे ऐंशी साली ज्यावेळी स्थापना झाली त्यावेळी तीन गोष्टी प्रकर्षाने भारतीय जनता पार्टीने समोर ठेवून कार्यकर्त्यांना त्यावेळी आपल्या नेत्यांनी मार्गदर्शन केलं होतं. पहिला विचार होता राष्ट्रवाद. हे राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत अनेकता में एकता, यही हमारी विशेषता. अलग भाषा अलग वेश, फिर भी हमारा एक देश, असे आमचं राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. या राष्ट्राची सर्वांगीण उन्नती आणि विकास करणं, या राष्ट्राला आर्थिकदृष्ट्या समृद्ध संपन्न करणं, या राष्ट्रामधली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर करणं आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन करू शकेल अशी शक्ती निर्माण करणं हा राष्ट्रवादाचा, राष्ट्राच्या प्रगतीचा सर्वांगीण विचार हा भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा आत्मा आहे. आणि हे जर आपल्याला करायचं असेल तर विरोधी पक्षात जर असू तर आपण लोकशाहीमध्ये आपल्या कर्तव्याचं पालन करू. पण आज सुदैवाने जनतेच्या आशीर्वादाने आज आपण सत्तेमध्ये आलो आहोत आणि या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला समाज परिवर्तन करायचं आहे, गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे. आणि ते जर करायचं असेल तर त्याकरता सुशासन आणि विकास, गुड गव्हर्नन्स अँड डेव्हलपमेंट.